गाडी हे बघा, पुलावरून चाललोय, ओव्हर ब्रिज आहे. पाणी पाहू शकता, बेंगलोर आहे कर्नाटकमध्ये. थांबलाय पाऊस आता, पण पुलावर एवढं पाणी थांबलंय. लाईव्ह स्ट्रीम केलेलं आहे, आपण पाहू शकता. एवढा पाऊस होता ढगफुटीसारखा, ज्याचं नाव ते आता थांबलंय, पण ओव्हरब्रिजवर पाणीच पाणी झालं होतं पूर्णपणे. हा बघा ब्रिजवरचा पाऊस.
सीधा चाहिए हम लोग यूटर की बता रहे ना.
पाऊस थांबलाय, पण ब्रिजवर पाणीच पाणी झालेलं आहे.
सिद्धरामय्या.
तलावासारखी परिस्थिती आहे, पाहू शकता आपण. बघा गाड्या कशा, मोटरसायकलवाले का ट्रकवाले.
क्या
कुछ नहीं है. बघा पाणी कसं उडते बघा साईडने गाड्यांच्या. बघा, हे आमचे मामू मेहबूब साहेब भर पावसात गाडी चालवतात. रात्रभर आता गाडी चालवायची.
ತಳಗ ಏನ ಬಿತ್ತ.
फुल ट्रॉफिक आहे. परतीचा प्रवास थोडक्यात.